शेतकऱ्याची फसवणूक झाली का? अभिजित पाटलांच्या घोषणेचं नेमकं काय झालं? पस्तीसशे रुपये दराचे आश्वासन हवेत विरले. विधानसभा निवडणुकीपूर्वी उसाला पस्तीसशे रुपये दर देण्याचा गाजावाजा करून घोषणा करणारे अभिजित पाटील यांनी अद्यापही तो दर जाहीर केलेला नाही. या घोषणेला मुलून त्यांना मतदान करणाऱ्या शेतकऱ्यांच्या रोषाला आता उधाण आलं. निवडणुकीत मतासाठी मोठमोठे आश्वासन देणाऱ्या नेत्यांनी आता गप्प बसायचं का, असा सवाल शेतकरी उपस्थित करीत आहे. शेतकऱ्याच्या घामाच्या दामाची थट्टा होत आहे का? ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी पस्तीसशे रुपये दर देऊ असं सांगून अभिजित पाटील यांनी मतं मिळवली. मात्र आता निवडणुकीला अनेक दिवस उलटून गेले तरी त्या आश्वासनाची अंमलबजावणी नाही, बैठका नाहीत आणि शेतकऱ्यांसाठी कोणतीही स्पष्ट भूमिका नाही, अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकत शेतकऱ्यांनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली आहे. उपयोग नाही, मतदान केले, मूर्खपणा झाला, अजून जुना हप्ता नाही, टोळी नाही, लय चूक केली शेतकऱ्यांनी, एवढेच वर्ष, पुढच्या वर्षी बबनराव शिंदे की जय, लबाडांचा कालावधी संपला, रोज तालुका फिरतो, सगळीकडे नाराजी आमदार साहेब यांच्याबद्दल, अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकत शेतकऱ्यांनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली आहे. मतं घेताना गोड बोलतात, पण निवडून आल्यानंतरच काय? आमच्यासाठी कुणी उभं राहणार आहे का? पस्तीसशे रुपये दर मिळाला नाही तर रस्त्यावर उतरू, असे स्थानिक शेतकरी खाजगीत बोलत आहेत. आता सगळ्यांच्या नजरा अभिजित पाटील यांच्या निर्णयाकडे लागल्या आहेत. ते शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन पाळणार आहेत का, की निवडणूक जिंकण्यासाठी दिलेले गाजर होतं, याचा फैसला लवकरच होईल. शेतकऱ्यांनी आता संघर्षाची तयारी सुरू केली आहे.